मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे वांगी या मैदानात. वांगी मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, गोनशिकराची बुलेट पण सेमीसाठी पात्र ठरले बुलेट. मित्रांनो, सोनूशेठ पटारे यांचा वडकी यांचा गानाशेठ पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत गानाशेठचं नियोजन केलेलं?
लखन बरं होतं, कराडचा लखन.
लखन.
हो.
कुठला आपला ह्यांचा का शिवराज इंगवले?
हा, शिवराज इंगोले यांचं लखन.
चांगलं नियोजन केलेलं आज.
हो, चांगलं.
आपला गानाशेठ कोणत्या खांदी पळतो?
गाणा दोन्ही खांदे पळतो.
बाया कोणत्या गावून आलाय?
मायश्री सर.
माळशिरस. काय बैलाचं नाव आपल्या?
शंभू.
शंभू.
हा.
शंभूच किती मैदान आहे?
मैदान ते भरपूर झाले ते.
भरपूर झाले ते. गुलाल कुठला झाला?
गुलाल लय मोठे मोठे मैदान आहे.
झालाय होय.
झालं.
कुठले कुठले एखादं माहित आहे?
फलटण ते मोठे मैदान झालं नव्हतं. त्यातलं गुलाल आहे, भारत केसरीचं आहे.
हा.
मोठे मोठे मैदान आहे.
काय नाव त्याचं?
कुठले?
बैलाचं?
शंभू.
शंभू आज सेमीसाठी 10व्या गटात पास झालाय आज.
पास झाला.
कुठल्या खांदी पळतो?
डावी, दोन्ही खाली पळतो.
बाहेर ना?
हा, दोन्ही खाली पळतो.
चांगला पळतोय मग.
हा.
शुभेच्छा भैया तुला.
हा, धन्यवाद.
भैया, काय बैलाचं नाव आपल्या?
बैलाचं नाव माया.
माळ्या.
हा.
कुठल्या गावचा आहे? रेठरे बुद्रुक. आज कोणासोबत नियोजन केलेलं पायरा?
मुळशीकरांचा बुलेट आहे.
मुळशीकरांचा का गोनशी?
हा. गोनशी, गोनशी.
गोनशीकरांचा बुलेट.
हा.
आज गाडी सेवेसाठी पात्र ठरली हा?
हो, आठव्या गटात लावली आता, 5 नंबर तासा.
गाडी बघितली का पळताना?
हो, बघितली.
पहिली ना चांगली?
हो, चांगली पळाली.
किती मैदान झाली बाई आपल्या बैलाची?
आता आपल्याकडे आल्यापासून 4-5 गोल झाली.
होय.
हा.
कुठला खांद कुठला आहे त्याचा?
डावीन.
डावीनं. बाहेर नाही का आत?
हो, बाहेर बाहेर.
शुभेच्छा सेमीसाठी तुला.
हा, thank you.
मित्रांनो, उत्तम भाऊ वाटेगावकर यांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज भैया कोणासोबत पळाला तो?
मानक्या बरोबर.
समीर भाई यांच्या?
हा.
पेठ नाका. होय. आज कोण कोण आलाय बैलाला घेऊन?
समजाले घरातली भाऊ.
भाऊ पण आहेत ती. रोज मैदान असतो छोट्या तो. शाळेत कधी जातोस का नाही? का नाही सर काय म्हणते ती का? शुभेच्छा तुला सेमीसाठी. आणि तुळशी ढाबा विठ्ठलवाडी यांचा पिस्तूल पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज दादा कोणासोबत नियोजन केलेलं होतं?
अमरनाथवाल्यांचा बादल.
बादल.
हो.
चांगली गाडी पळाली आज.
चांगली पळाली.
बघितली मी गाडी. सेमीसाठी पात्र ठरली. किती मैदानात राहिला होतो पिस्तूल?
आपलं जर टोटल 20-25 अड्डा आहेत, पण त्याला आपली आता 4-5 अड्डा झाले, सलग गाडी पळते एकसारखी. अमरनाथवाल्याचा बादल आणि आपली पिस्तूलची, त्यामुळे ही सलग गाडी हीच पळवली.
तीच पळावली ना?
हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, शिवराज शिंगवले यांचा लखन पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कुणासोबत नियोजन केलेलं?
कोणासोबत नियोजन आज केलेलं? छोट्या ना घनाभर केलेलं. छोट्या ड्रायव्हर आज होतो ना गाडीवर?
हो.
आहे का ना? आज कसं नियोजन छोट्या ड्रायव्हर?
हे पप्पू शेटचा फोन आलता, म्हणजे गावचा अड्डा आहे, बैल द्या.
होय.
हाय आपल्याकडे पळतोय म्हणलं घ्या. दिला, आलो त्यांच्या शब्दावर. पडली गाडी चांगली.
लखन आता चर्चेत आहे.
चर्चेत पळतोय बैला, दोन्ही गाडी बाहेर पळतोय चर्चेत.
आहे का ना?
मालकाचं मन साफ म्हणून पळतोय.
होय.
मग काय.
मालकाचं मन साफ पाहिजे का हो छोटा ड्रायव्हर?
दुसरं काय नाही, कुठला बैल असू द्या, तुमचं मन साफ आहे तर बैल पळेल.
हा,
मग किती पळणार असू, तुमच्या मनात पुरबड असेल तर बैल तुमचा थांबणार 100%.
पाहणारच. बराबर बराबर. शुभेच्छा तुम्हाला छोट्या ड्रायव्हर. मित्रांनो, वराडीकरांचा हरण्या पण राहिलेला आहे, गटपास झालाय, सेमीसाठी पात्र ठरलाय. कोळ्याच्या मैदानाचा मानकर आहे. मग भाई आज कोणासोबत पळाला?
हुबालवाडीचा हरण्या. मोन्या.
मोन्या.
हो.
तीच गाडी आज पळणार?
हो, तीच. कोळ्याला पाहिली तीच.
गाडी बघितली गटाला?
हो बघ.
चांगली पाहिली ना गाडी?
हो, चांगली पाहिली. कडनं पाहिली.
कडनं पाहिली.
कडनं. एक नंबर गटात, पण एक नंबरच्या गटात.
एक नंबरच्या गटात. एवढी सगळी पोरं असता का तुम्ही?
हो, अजून आहेत, अजून बाकी तिकडे आहेत, यायला लागली ती मागणी.
होय, भरपूर मग असते पोरं. बैल गावाचं नाव करतोय तुमच्या, आहे ना?
हो.
आज पण चांगला पळाला. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. मित्रांनो, अंबरनाथ वाटेगावकर यांचा बादल पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. भाई आज कोणासोबत नियोजन केलेलं त्याचं?
तुळशीदावा विठ्ठलवाडीकरांचा पुष्प.
होय.
हो.
आज चांगली तीच गाडी परत
तीच गाडी, तीच गाडी पळते, त्यामुळे काही फोडायचं काही काम नाही.
होय ती ना गाडी?
हो, गाडी पळते चांगली.
किती झालं आपल्या बादलचं, किती झालं आतापर्यंत गुलाल?
आता आणल्यापासून आज पाचवं मैदान असेल.
हा,
नीर त्या अड्ड्यात राहिलाच.
राहिलायच पाहायला मग त्याचा रेकॉर्डच आहे.
राहिला.
चांगला पळतोय की मग तो, म्हणजे पहिल्या म्हणून तुमचं नाव करेल तो, आहे ना?
चांगला पळतो. हो. होय.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठल्या गावून आलाय?
आंबारापूर.
अमरापूर.
हो.
एवढी जण आलाय आज. काय नाव आपल्या बैलाचं?
हरण्या.
हरण्या. हरण्या सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला होतो?
सोबत.
बाब्या कोणता?
माळशिरस.
कोळ्याच्या मैदानात राहिलेला. कसं नियोजन केलंय आज?
शेडने केलं.
पप्पू शेटनी केलेलं.
हो.
आज चांगली गाडी पळाली तुमची, सेमीसाठी पात्र ठरली. किती मैदान झाली होती आतापर्यंत?
आतापर्यंत 4-5 झाली.
4-5 मैदान झाले.
हा, बोलाल
गुलाल नाही, सेमीला 2 नंबरला उतरतो काय.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
होय.
मित्रांनो, आनंद आप्पा रेठरे यांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज बाया कोणासोबत पळाला होतो?
शारदा पाटलांच्या लक्षात.
लक्षासोबत.
हो.
चांगलं नियोजन आज केलेलं. बैल आता सारखा गुलाबात राहतोय.
गुलाल.
आहे का नाही?
बैल चांगला पळतो.
बैल चांगला पळतो.
पहिल्यापासूनच पळत होता बैल, पण बैलाला बैल लागत नाही. आता बैल लागायला लागल्यापासून बैल चांगलाच, म्हणजे मागल्या पण सीझनला चांगला पळत होता, आता तर चांगलाच पळतो.
आता भरपूर गुलाल केले या सीझनला.
त्या सीझनला चालू झाल्यापासून बैल गुलालाच आहे.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, समीर भैया पेठ नाका इस्लामपूर याचा माणिक पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज बाबा कोणासोबत गाडी पळाली?
काय ते उत्तम भाऊ सध्या.
उत्तमाच्या सरजासोबत.
हा.
आज किती गटात पळाली हो?
दुसऱ्या गटात.
दुसऱ्या गटात. आज कसं नियोजन केलेलं आहे?
नियोजन काय पहिलेच केलं होतं. म्हणजे आज बैल आणायला नव्हता, पण आणला होता. बैल जरा आराम देत चालला होता. ते आज काढला मग शेवटी ती म्हणजे न्यायचा याचा म्हणजे आणलाय.
बैल पळतोच, काढला बाहेर की, आहे का नाही?
हरकानच गाडी काढली.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, वांगेकरांचा माऊली पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर अशी गाडी पळाली श्याम आष्टेकरांच्या लक्की सोबत सेमीसाठी पात्र. दादा, आज कसं नियोजन केलं होय?
वांगी ही कॉमन नियोजन केलं. आणि वादळ ग्रुप तडसर तडसर वांगी या नावाने बैल पळतो. माऊली नाव आहे याचं.
कुठल्या खांदी पळतो आपला माऊली?
एखादी बैल पळतो.
दुई खांदी. बाहेर ना?
बाहेर ना आत.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माळशिरसकरांचा हरण्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज दादा कोणासोबत पळाला होतो?
हरण्या म्हणून बैल आहे इथलाच आहे, चांगला पोहतोय, नामांकित गुलाबातला बैल आहे. त्याच्याबरोबर आपलं नियोजन आहे. आता गट पास केलाय, चांगली गाडी पळाली.
चांगली पळाली ना? किती वेळ गटात होती हो?
6 नंबर गटात आपली 5 नंबर तासा होती, बाहेरनच गाडी आहे, कडनी गट पास केला.
बैल आता नाव ठेवतोय तुमचं.
हो हो चांगलं. कोळ्यात त्या दिवशी 6 नंबर केला ना.
हो, राहतोय बैल चांगला पळतोय बैल.
हो हो चांगला पळतो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. बाया कुठं आलाय?
कालवडे.
कालवडे.
होय.
काय बैलाच नाव काय आपल्या?
साहेब्या.
साहेब्या.
होय.
साहेब्या आज सेमीसाठी पात्र ठरला.
होय.
आज कोणासोबत पळाला तो?
छोटा सोन्याबर.
छोटा सोन्यावर पळाला, दैवतचे त्यांच्या.
हो.
आज कोणी नियोजन केलेलं आहे?
नियोजन केलं ड्रायव्हरने आमच्या, संतोष ड्रायव्हर.
होय.
होय.
चांगली गाडी पळाली.
होय.
आतापर्यंत कुठलं कुठलं फायनल झालं साहेबाचं?
कोळ्यात झाला आता महाराष्ट्र केसरी. बैल मुंबईत असतो. 7-8 बिंदोड झालेत मुंबईत.
होय.
आता आलेला महाराष्ट्र केसरी कोळ्याच्या मैदानात.
मोठ्या मोठ्या शर्ती झाले.
झाले ते का?
होय.
शुभेच्छा. होय, कोळ्याचा ना?
दोन नंबरचा मानकरी.
शुभेच्छा तुम्हाला सेवेसाठी.
ओके, धन्यवाद.
माया काय आपल्या बैलाचं नाव?
चंदर.
चंदर. कुठल्या गावचा?
तर सरकार मला सम्राट केसरी पहिल्यांदा रणजित पवार तर सरकारांचा चंदर.
चंदर का? चंदर आज सेवेसाठी पात्र ठरला. आज कोणासोबत पळाला?
पहिलवान बरोबर.
हा.
पहिलवान बरोबर.
तो पहिलवान कुठला हो?
पहिलवान हुडकून काय माहित नाही.
आज कसं नियोजन केलेलं, घरच्याने केलेलं का?
हो, पहिलवान रणजित पहिलवान केलं.
होय.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, हुबालवाडीकरांचा मोन्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत पळाला हो?
वराड्याचा हरण्या.
वराडे करा तीच गाडी.
कोळ्याचीच गाडी.
तो बैल पण चांगला, ही गाडी जोरात गटून पळते आहे ना. कोळ्यात पण गाडी चांगली पाहिली आज पण मी गाडी बघितली गटाला, एकदम सुंदर गाडी पाहिली आज. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, श्याम आष्टेकर आबा गोडवले यांचा लक्की पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज दादा कोणासोबत पळाला हो?
माऊली बरोबर पळाला.
माऊली कुठला हो?
वांगी तर सर्वात ग्रुप किरण सूर्यवंशी. त्यांचा माऊली म्हणजे आमचा माऊली आणि श्याम जाधव त्यांचा लक्की पळाला.
माझी कसं नियोजन केलेलं? ड्रायव्हर हीच असते. ड्रायव्हर काय सांग चला.
काय ना, गाडी चांगली पळाली.
हा, चांगली पाहिली ना.
चांगली पळाली गाडी.
आज ठेवणार का फायनलला?
बघू पुढं कसं आहे, पुढं भविष्यवाणी कोणी कोणाला काय सांग.
तुम्ही गाडी पावली म्हणलं तुम्हाला माहित आहे गाडी कशी पाहिली.
गाडी पळाली चांगली.
होय,
बघू सीमेला काय काय होतंय, कसं कसं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, विठ्ठल नाना आणि निंबाळकर सरांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज बाबा गाडी बघितली का पळताना?
नाही, इथं बसली असं.
इथंच बसलेला तुम्ही, इथंच असता.
हो.
गाडी राहिली आज हा?
हो, राहिली.
गटपास झाला.
हो, झालाय.
आज कोणासोबत नियोजन केलेलं हो?
काय आता तिकडे काय नियोजन करते आपण इथं बसून.
त्यांची करते ते विठ्ठल नानाच करते सगळे.
हो. हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.